आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर कन्या महाविद्यालय जयसिंगपूर येथे राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत पूरग्रस्तांना अन्नधान्याची मदत. श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर येथे सोलापूर व मराठवाडा या विभागामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यामुळे महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामार्फत गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, साखर इत्यादी अन्नधान्य गोळा करण्यात आले. महाविद्यालयातील सर्व घटकांनी मदत केल्यामुळे सहा पोती अन्नधान्य जमा करण्यात आले. सदर जमा झालेले अन्नधान्य शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्यामार्फत सोलापूर मराठवाडा या पूरग्रस्त विभागामध्ये पाठवण्यात आले. सदर अन्नधान्य गोळा करण्यासाठी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रो डॉक्टर विकास मिणचेकर यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक doctor Sandeep Rawal, professor doctor Pandit Waghmare यांनी केले. राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत अन्नधान्य गोळा करण्यासाठी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेतील सर्व सदस्य, कार्यालयीन अधीक्षक श्री शीतल भेंडावडे, विद्यार्थ्यांनी, प्राध्यापक व प्रशासकीय सेवक यांचे सहकार्य लाभले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.